नमस्कार मी रचना लसके बागवे 65 पासष्ट दिवस पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्या सोबत एक असे व्यक्तिमत्व आहेत जे एक बहुआयामी व्यक्तिमत्व देखील आपण बोलू शकतो आपल्या सोबत आहेत दिनेश गुप्ता सर ते मोटिवेशनल ट्रेनर आहेत लाइफ कोच आहेत अनेक अ... कॉर्पोरेट्सना त्यांनी ट्रेनिंग दिलेले आहेत स्पीकर आहेत टेडेक्स स्पीकर आहेत जोस्टक स्पीकर आहेत त्यांच्या स्वतःचा रेकॉर्ड आहे लिमका बुक ऑफ रेकॉर्ड आहेत असे अनेक काम ते करत असतात अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नमस्कार सर नमस्कार मॅडम मनापासून धन्यवाद तुम्ही मला या मंचावरती आमंत्रित केलं त्यासाठी धन्यवाद जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा जीवन प्रवास म्हणजे एकदम नॉर्मल जीवन प्रवास आहे काय असं हो। म्हणजे जनरली जेवढे विद्यार्थी आपले भारताचे जेवढे आम लहान मुलं असतात तसंच माझं पण आयुष्य गेलेलं आहे वडील माझे आजोबा जे होते जीपीओ मध्ये कामाला होते जीपीओ हे मुंबई सी टी मध्ये आणि वडील जे होते त्यांना पण चान्स होता पण ते बोलत आम्हाला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे वडिलांना तर वडिलांनी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला तेव्हा ते नाश्ता जे चहा पाणी वडेपाव आणि आमचं जे एरिया आहे जे जिथे आम्ही आमचं लहानपण गेलाय बेतूरकर पाडा कल्याण मध्ये तर आमचा या चा हा पहिला हॉटेल आहे तेव्हा इथे काय रो, रोड रोडचं सा काम चालू होतं तर खूप म्हणजे गिराईक मिळायचे तर ते तसा त्यांचा तो व्यवसाय होता आणि माझं पण काय एवढं काय लक्ष नव्हतं की असं काय मेन गोल नव्हता माझ्या आयुष्यात की काहीतरी आपल्याला करायचं आहे जसं नॉर्मल जे आयुष्य लोक लहान मुले जगतात तसं माझं पण आयुष्य होतं दहावी पास झालो आणि त्यानंतर माझं आयुष्य बदलला दहावी नंतर वडील बोलले आपल्याला आय टी आय मध्ये जायचं आहे आपण पुढे जास्त शिकू शकत नाही तर मी बोललो ठीक आहे मी आय टी आय मध्ये जाणार पण आयटीआय बरोबर मी अकरावी आणि बारावी नाईट कॉलेज मध्ये करणार तर आय टी आय मध्ये शिकत असताना पहिला वर्ष मी मन मारून जात होतो मी या मंचावरती सांगतो मी मन मारून करत होतो काम पण एक सर आमच्या आयुष्यात आलं आणि त्या सरांनी म्हणजे लोक बोलतात नाही मोटिवेशन वगैरे काही लोक बोलतात ना मोटिव्हेशन वगैरे काही कुछ नाही होत आहे फालतूगिरी होत आहे पण खरंच मी सांगतो मोटिवेशन खूप महत्वाचं आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जामवंत समजा जामवंत नसत तर हनुमानला त्याची स्वतःची ताकद समजली नसते तर हनुमान, हनुमान बनणे लिए हमारे पास एक जामवन की जरूरत पडती है कोच की पड़ती है आणि मला आठवतय एकोणीसशे पंच्याण्णव या साळी आमचे आय टी आय मध्ये एक सर आले होते कोण होते मला त्यांचं नाव पण माहित नाहीये असंच काळ्या मध्ये ते सर आले आणि त्यांनी खूप चांगलं लाईन सांगितलं ला, की प्रत्येक शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर इंजिनियर होत नाही प्रत्येकाला असं वाटतं ना मी डॉक्टर झालं पाहिजे इंजिनियर झालं पाहिजे लहान मुलांना विचारलं तर ते बोलतात क्या बनेंगे बड़ा बडाओके बोले का डॉक्टर बनूंगा या तो इंजिनियर बनूंगा पण त्या सरांनी खूप चांगली लाईन सांगितलं ला, की स्कूल मे वाला हर लडका डॉक्टर इंजिनियर होत नाही शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर इंजिनियर होत नाही पण शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी आप आपल्या क्षेत्रामध्ये डॉक्टर होऊ शकतो आणि तिथून मला एक प्रेरणा मिळाली आणि त्याचा पुढे मी डिप्लोमा केला डिग्री केली त्यानंतर आय आय टी मुंबई मधून पोस्ट ग्रॅज्युएशन केलं एमटेक झालं आणि पुढे शिकत राहिलो आता पण ते शिक्षण जारीच आहे तर असं माझं हे जीवन प्रवास होता त्यानंतर मी पुस्तके लिहिलेत चौदा वर्ष मी काम केलंय इंडस्ट्रीमध्ये एक ऑपरेटर पासून ते जनरल मॅनेजर पर्यंत मी काम केलंय दोन हजार एकोणीस पासून मी माझा स्वतःचा व्यवसाय मध्ये आलो आणि स्वतःचा व्यवसाय सुरुवात केली आज आपण टोटल नऊ मध्ये काम करतोय वेगवेगळा काही कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे काही ओपीसी लिमिटेड आहे काही प्रोप्रायटरशिप आहे वेगवेगळ्या कंपनी आपण बनवलेले आणि त्यामध्ये आपलं काम चालू असतात मी एक माझ्या आयुष्यात एक गोष्ट मी समजलो की तुम्ही जेव्हा बिझनेस कारण आपले हे आ, मला जे सांगण्यात आलेलं आहे मॅम की आपले जे ऑडियन्स आहे ते मॅक्झिमम बिझनेस आहे किंवा तरुण होतकरी विद्यार्थी होत विद्यार होतकरी होत तरुण आहे ज्यांना आयुष्यात काहीतरी करायचं आहे तर मी फक्त एकच सांगणार की माइंड मध्ये ना माइंड मध्ये आईस फॅक्टरी आणि आपल्या जीवेवरती शुगर फॅक्टरी आणि हार्ट मध्ये सेवा फॅक्टरी पाहिजे तुम्ही काही करू शकता हे मला समजलं जसा तुम्ही उल्लेख केला की तुम्ही आयटीआय केलं तर आयटीआय मुंबई हा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल सांगा आयटीआय मी टर्नर होतो आवडला म्हणजे मला पण आयटीआय बद्दल काय माहीत नव्हतं आयटीआय काय असतं पण जेव्हा आपण गेलो आणि तिथे गेल्यानंतर मला माहित पडलं की आयटीआय खूप म्हणजे एक स्किल असत सचिन तेंडुलकरचा एक ऍड आहे स्किल हुनर है तो कदर है तुम्ही कधी बघा ते त्यांनी सांगितलं हुनर है तो कदर है तर आपलं हुनर कधी जेव्हा आपण जेव्हा लोकांना आपलं हुनर बद्दल माहीत पडतो तेव्हा आपलं कदर लोकांना माहीत पडतं तर मी तिथे आय टी आय मध्ये टर्नर हे विषय शिकलो टर्नर बरोबर मी टर्नर फिटर मशिनिस्ट या विषयावरती मी जास्त भर दिला आणि तिथून डिप्लोमा त्या सरांनी जेव्हा सांगितलं मी शोध करायला लागलं ला की आपण अजून काहीतरी करू शकतो का पहिल्या वर्षी जे डिप्लोमाचा होता मी साबुसिद्धिक पॉलिटेक्निक भायकाळ्यामध्ये माझा नंबर लागला मला दोन ऑप्शन होते एक ऑप्शन होता सोमय्या पॉलिटेक्निक दुसरा ऑप्शन होता साबुसिद्धिक पॉलिटेक्निक पण ज्या दिवशी मी साबुसिद्दीकला गेलो पहिला मी तिथे पाय ठेवलं एक अजून व्हायब्रेशन निघाला आणि तिथून एक अंतरात्माचा एक आवाज असतो ना ते मी ऐकलो तिथे मला असं खरंच म्हणजे माझा ग्रो ते असत नाही की अगर महात्मा गांधी जोन्सबर्ग स्टेशन पे नाही गए होते मोहनदास कमी महात्मा गांधी नाही बनता प्रत्येक माणसाचा आयुष्यात असं एक क्षण असतं का तिथे तो कन्वर्ट होतो उदरना कॅटरपिलर बटरफ्लाय बन जात आहे एक रेंगणेवाला किडा बटरफ्लाय बन जात आहे तो मी ज्या कॉलेजमध्ये गेलो मला असं वाटलं आपण इथूच काहीतरी करू शकतो पहिल्या वर्षी माझा खूप टफ होत कारण इंग्रजी बरोबर थोडासा छत्तीसचा आकडा होता इंग्रजी चांगलं येत नव्हती आपल्याला पण नंतर मी इंग्रजीत शिकलो इथे एक मध्ये क्लास होतो मी पंधरा दिवसात म्हणजे एवढी माझ्यामध्ये मा इंटेन्स इंटेन्स डिझायर फॉर गोल होता माझा की मला इंग्रजीत शिकायचं आहे आणि पंधरा दिवसात मी बोलायला शिकलो मी ज्या प्रशिक्षणसाठी मी जिथे गेलो होतो तिथे मी प्रशिक्षक झालो पंधरा दिवसात ते आमचे मेहता मॅडम होते त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला इथे आम्ही असे लेक्चरर म्हणजे तुम्हाला टीचर आम्ही अपॉइंट करतोय तर मॅडम मेरा कोर्स तो अभि आप काम करते करते आप तर सॅटर्डे संडेचा बॅच मी सांभाळायचो ते आज पण चालू आहे आज पण मी कुठे ना कुठे जाऊन सॅटर्डे संडे लेक्चर घेतोय डिप्लोमा मध्ये पहिल्या वर्षी माझा नऊ केटी होता पण जेव्हा मी फायनल इयरला पोहोचलो मला दोन गोल्ड मेडल म्हणजे मी जेव्हा आमचं कॉन्वोकेशन होतं आमचं जेव्हा आम्हाला जेव्हा डिप्लोमा हे मिळत होता कॉन्वोकेशन तेव्हा माझ्याकडे दोन गोल्ड मेडल होते रुपा शाह ची हेड होती त्यांच्या हातून मला पुरस्कार ते पुरस्कार मिळाला होता आणि एक कॉन्फिडन्स आलं त्यानंतर मग ए एम आय होतं असतं ते इक्वल टू डिग्री आहे ते माझं झालं ते दोन वर्षात मी कम्प्लीट केलं त्यानंतर मी पवई मध्ये कामाला होतो तर पवई मध्ये जाताना मार ते पवई हे मी बसचा प्रवास असायचा तर रस्त्यामध्ये ना आय आय टी पवई यायचं तर आय आय टी मुंबई आय आय टी बॉम्बे आपण म्हणतो तर ते मला रस्त्यात दिसायचं तर मनात एक असं आलं की आपण इथे काय अभ्यास करू शकतो का आपल्यासाठी काय आहे का इथे काय ऑप्शन्स आहे का तर मी शोध करायला लागलो आणि असं असं म्हणलं हो, जातं जी चीज की खोज करताय ना है जिस चीज की हम खोज नहीं करेंगे वो नहीं मिलेगा जहां पर हमारा फोकस आहे मिलेगा ही मिलेगा और जहां पर हमारा फोकस नहीं है ना वो नहीं मिलेगा तुम्ही बघा ना आयुष्यात तुम्ही जे काय आतापर्यंत अचीवमेंट केलंय जे आमचे दर्शक आहे त्यांच्यासाठी प्रश्न आहे तुम्ही आतापर्यंत जे काय आतापर्यंत तुम्ही जे काय आपल्या आयुष्यात जे काय अचिव्हमेंट केलंय तर तुमचा तिथे फोकस होता म्हणून तुम्हाला ते मिळालं पहिल्या वर्षी माझा आय आय मध्ये नंबर नाही लागला दुसऱ्या वर्षी परत कारण टेक्निकल साठी स्पेशल काही कोर्सेस सा असतात आय आई, आय आय टी मध्ये आणि मला एम्बेडेड सिस्टीम मध्ये माझा हे लागला नंबर लागला आणि ते पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन एम्बेडेड सिस्टीम हे आय आय टी मुंबईमध्ये जाऊन मी शिकत होतो एक वर्ष मी तिथे जाऊन मी तिथे अभ्यासक्रम पूर्ण केला आणि ते माझा जे कोर्स होता ते म्हणजे पूर्ण व्यवस्थित सक्सेसफुली झालं आणि हा एक प्रवास होता टर्नर ते टी मुंबई एम्बेडेड सिस्टीम असा होता हा प्रवास सर त्यासोबत तुमच्या तुम बोलण्यावर कळत की तुम्हाला बोलायला खूप आवडतं तर नाईन्टी फाईव्ह तासांचा तुम्ही सलग एक विक्रम केलेला आहे बोलण्याचा बिझनेस कोचिंग तुम्ही केलेला आहे तर त्याच्याबद्दल थोडं सांगा आ... नाईंटी फाय आवर्स uh, मला असं वाटतं आपण ज्या मध्ये असतो त्या फील्डमध्ये काहीतरी कारनामा केलं पाहिजे प्रत्येक माणसाने जे काही फील्ड असेल तुम्ही खुर्ची बनवणारे असेल तर खुर्ची बनवण्यामध्ये तुम्ही काहीतरी असं कारनामा केलं पाहिजे आणि ते प्रत्येक माणसामध्ये ते सुप्त गुण आहे तर प्रत्येक माणूस प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन कारनामा करू शकतो तर मी दोन हजार सहा पासून म्हणजे ऍक्सिडेंटली माझा काय एम नव्हतं की आपण स्पीकर होणार मला काय बोलता येत नव्हतं नेहमी घाबर म्हणजे आम्ही शाळे दहावी बारावी पर्यंत मी कधी हातात माईक घेतलं नाही कधी स्टेज वरती मी गेलो नाही कधीच नाही म्हणजे ते कधी कधी बघा ना ते लहान मुले हॅलो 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 असं बोलतात ना तसं मी तसं पण मी कधी बोललो नाही म्हणजे हातात माईक घेऊन पण नाही का ते मुलं कधी कधी मध्ये हॅलो हॅलो कोणी ऐकतोय का हॅलो हॅलो तसं पण मी कधी बोललो नव्हतो असं आहे पण नंतर दोन हजार मध्ये दोन दोन लेडीज दोन लेडीज म्हणजे टीचर होते ते माझ्या वडिलांच्या दुकानात आले आणि त्यांनी सांगितलं दादा आहे का वडील बोले काय काम आहे बोले ते दादांना ना आमच्या शाळेत इन्व्हाइट करायचं आहे ते कशासाठी एवढा काय मोठा माणूस नाही तो बोले नाही त्यांनी जे गोल्ड मेडल मिळवलं ना मध्ये ते इंजिनिअरिंगचं गोल्ड मेडल त्यांनी कसं मिळवलं त्याबद्दल आम्हाला आमच्या मुलांना मार्गदर्शन करायचं आहे तर मी पहिल्यांदा वडील बोलले ठीक आहे तो येणार कधी यायचं सांगा मग शनिवारचा दिवस होता आणि मी त्या शाळेत गेलो मुलं सर्व खाली बसलेले होते मिक्स मुले होते सर्व मला असं बघत होते मी त्यांना बघत होतो आणि मला माहित नाही त्यांनी काय शिकलं पण मला खूप काहीतरी शिकायला मिळालं ते पहिला कारण असं म्हटलं जातो चायनीस एक म्हणजे एक प्रोवर्ब आहे की हं वन थाउजंड माइल्स जर्नी स्टार्ट फ्रॉम फर्स्ट माइल्स फर्स्ट स्टेप तर एक हजार जे ची जी सुरुवात असते ते पहिल्या स्टेप पासून सुरुवात म्हणजे सुरुवात असते तर माझा तिथून सुरुवात झाली आणि आज पण ते चालू आहे आज पण कुठल्या ना कुठल्या शाळेमध्ये आज सकाळी पण मी जंगली महाराज कॉलेज तिथे माझं सेशन झालं आता तुम्ही बघणार की जोपर्यंत हे टेलिकास्ट होणार तोपर्यंत मला एक बेस्ट स्पीकर चा अवॉर्ड मिळणार आहे ते स्पीकर ह्याच्यासाठी नाही मिळणार की मी खूप चांगलं बोलतो मी आता काही मला वाटतं पाच डिसेंबर दोन हजार तेवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस या पूर्ण दिवसात दिवस रात्र दिवस रात्र दिवस रात्र आणि दिवस म्हणजे पाच डिसेंबरला सकाळी आठ वाजता लेक्चर सुरू होतो आणि नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता लेक्चर संपतो पंच्याण्णव तास पंच्याण्णव पॉइंट ट्वेंटी वन मिनिट्स पंचान्न तास सलग मी बोलत होतो त्यांचे काय नॉर्म्स होते म्हणजे एका तासामध्ये पाच मिनिटाचा ब्रेक तर मी काय कंटिन्युअस ब्रेक घेत नव्हतो हो मी काय करायचो हो? की शेवटचा म्हणजे वीस तासानंतर एकवीस तासानंतर ब्रेक यायचो मला थोडा झोप मिळायची त्याला म्हणजे असं मेडिटेशन मी त्याला असं मेडिटेशन निद्रा करायचं म्हणजे मेडिटेशन आणि झोप दोन्ही एकत्र करायचं तर दीड तास मला झोप मिळायचा एका दिवसात आणि साठी दोन मिनिटात लगेच जाऊन चहा पाणी वगैरे जे ते मी मध्ये घेतानाच बोलते त्यांनी अलाव केलं होतं रेकॉर्ड कंपनीने की तुम्ही चहा लोकांसमोर घेऊ शकतात आणि ज्यूस मी घेतलं होतं मी जेवणावरती खूप म्हणजे आमचे जे कन्सल्टंट होते म्हणजे जे आमचे डॉक्टर साहेब होते त्यांनी ते रोज येऊन चेक करून जायचं आणि त्यांनी सांगायचं ज्यूस वरती जास्त भर दे बोलून बोलून पंच्याण्णव तास आणि एकवीस मिनिटं असं मी पूर्ण हा रेकॉर्ड बनवलाय आपण लिमकासाठी आणि अदर्स कंपनीसाठी पण ते पाठवलेलं आहे एका कंपनी ते अप्रूवड पण केलंय आणि त्यांनी पूर्ण व्हिडिओ वगैरे बघून कारण तीन कॅमेरा लागले होते त्यामध्ये तिन्ही कॅमेरा जे डेटा आपण पाठवलेला आहे आणि लिमकाला थोडा टाइम लागेल पण त्यांचा पण अप्रुवल पॉझिटिव्ह येणार एवढी मला खात्री आहे आणि नाही आलं तरी मी लोकांना नेहमी सांगतो पुरस्कार मिले ना मिले आविष्कार रोज चलते रहना चाहिए तर आपण ज्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये काहीतरी कारनामा केलं पाहिजे हा म्हणजे आतापर्यंत माझे चाळीस पेक्षा जास्त रेकॉर्ड झालेले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असं काही ना काय आम्ही नेहमी काय ना काय आम्ही रेकॉर्ड बनवत असतो माझं असं आहे का प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक सहा महिन्यांत काहीतरी कारण याला म्हणतात ईगल पुश पुशल भले पक्षीयो का राजा माना जाता है लेकिन उसको भी ना धक्के की पडती है आणि सर्वात आहे की एक रेकॉर्ड तुम्ही बनवा आता मी तुम तुमचं पण मी बघतोय मॅडम तुम्ही पण एवढं म्हणजे तुमचं एक मोठं यज्ञ चालू आहे तुम्ही एवढं लोक ऑन्टरप्रिनरला बोलवून आणि सक्सेसफुल लोकांना बोलून हे मंच देत आहे आणि त्यांचा तुम्ही इंटरव्ह्यू घेत आहे आणि सरळ तुमचा कंटिन्यू चालू हे टू मला असं वाटतं की या संकल्पनेतून स्वतःच बुक ऑफ रेकॉर्ड स्टार्ट बुक ऑफ रेकॉर्ड असं जातं तर त्याच्याबद्दल मॅडम दोन हजार अकरा मध्ये मी जंझीवार मध्ये होतो आफ्रिका आफ्रिका मध्ये तांझानिया हा एक कंट्री येतो तांझानी मध्ये एक छोटासा टापू आहे झंझीबार आणि मला वाटतं दोन हजार मध्ये माझा एक असिस्टंट होता पुजारी विजय पुजारी आम्ही दोघे बसलो होतो लाईट गेली होती लाईट गेल्यानंतर काय काम नव्हतं आम्ही टेबलावरती बसलो होतो एक आफ्रिकन पण होता तिथे पण त्याला काय आमची भाषा समजत नव्हतं म्हणून तो, तो साईडला बसला होता आम्ही दोघे बसून कल्पना करत होतो त्यांनी सांगितलं मला एक प्रश्न विचारला हे दिनेशभाई अभि आप इंडिया जागे क्या करेंगे मैं बोल इंडिया जागे मी कंपनी चालू करू अच्छा तो चलो कंपनी का रूल बनाते हमें जे जे का लीला होता मैं आठ तो एक मूवी होता है, ओम शांति ओम श्रेयस तलपड़े शाहरुख खान एक कम्युनिकेशन होता है, ते बोलता है कि इतनी शिद्दत से तुझे पाने की कोशिश की और तेरे हर जर्रे जर्रे ने इनसे मिलाने की साजिश की कहते हैं किसी चीज को दिल से मन से विश्वास से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में जुड़ जाती है तर आम्ही तिथे बसून दोन हजार अकरा मध्ये आमची कंपनी काय होणार ते मला माहित नव्हतं पण कंपनीचा आम्ही सिस्टीम बनवत होतो की आपण चोवीस तासात सोल्युशन देणार फॅमिली गेट टुगेदर असणार आहे असं आम्ही काहीतरी पंधरा सोळा पॉईंट मी तिथे हिंदीमध्ये लिहिलं होतं ते आणि तो पण माझ्या बरोबर होता तो विटनेस आहे म्हणून मी त्याचं नाव घेतलं दोन हजार अकरा मध्ये आम्ही स्वप्न बघितलं दोन हजार एकोणीस मध्ये मला एक आयडिया मिळाली मध्ये मला जाण्यासाठी खूप टाइम लागला म्हणजे मला खूप खूप म्हणजे प्रत्येक आयडियाला ते रिजेक्ट म्हणजे कॅटेगरी नव्हती त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता आणि दोन हजार मध्ये मी एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतो तिथे मी काहीतरी कारणामुळे मी रिझाईन दिला ते, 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 दिला न, ते आज पण रिझाईन त्यांनी एक्सेप्ट नाही केलंय तिथे रिझाईन दिला दोन हजार मध्ये आणि मी माझा स्वतःचा व्यवसाय दोन ॲस फुल टाइम उद्योजक म्हणून मी सुरुवात केली आणि आज पण ते सलग चालू आहे आज ओ एम जी बुक ऑफ रेकॉर्ड तर आहेस ते आमचा हिरो प्रोडक्ट आहे आणि त्याबरोबर आम्ही मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये आम्ही ट्रेनिंग क्षेत्रामध्ये पब्लिशिंग मध्ये आमचा न्यूज पेपर पब्लिशिंग होत आहे अजून एक नवीन वर्टिकल आता लवकरच सुरू होणार आहे पेपर पेन्सिल हा एक प्रोजेक्ट आम्ही आता घेतलेला आहे पण त्याचा त्याच्यावरती पण काम चालू आहे कारण पर्यावरणला आम्ही एक पूरक म्हणू पर्यावरण जे आहे ना लाकूड लाकूड जे आपण कट नाही झालं पाहिजे झाडांना वाचवायचं आहे तर आपण काय करू शकतात जे पेपर आपल्याकडे जे वेस्ट होत आहे तर त्या पेपर पासून आपण कागदी पेन्सिल हे बनवायचा प्रोजेक्ट चालू आहे आणि माझा प्रत्येक बिझनेस मी माझा एक प्रयत्न असतो का एक सोशल वर्क पण झालं पाहिजे आता आम्ही जिरा सोडा बनवतोय तर आपल्याकडे चार लेडीज लोक काम करत आहे एक जेंट्स आहे त्यामध्ये तर त्यांना आपण एक काम देतोय न्यूज मध्ये नवीन नवीन जे उद्योग हे असतात हौसी जे लेखक असतात त्यांना आपण चान्स देतोय त्यानंतर आता आम्ही राम मंदिर बनवतोय म्हणजे लहान लहान जे राम मंदिरचे जे मॉडेल्स आहे ते बनवतोय तर आपल्याकडे कमीत कमी, कमी पाच सहा लेडीज लोक ते राम मंदिर बनवतोय आम्ही त्याला लाइटिंग वगैरे करून बाजारात आणलेलं आहे तर ते प्रोजेक्ट चालू आहे ते लाईफ कोच म्हणून काम करतात तर एक शेवटचं प्रश्न मी तुम्हाला विचारेन कारण का अनेक प्रेक्षक हा व्हिडिओ बघत असतील तर त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कर कराल मी परत सांगणार की जामवंत का बहुत बडा इम्पॉर्टंट रोल आहे राम रामायण के अंदर क्योंकि जामवल जो आहे ना वो मोटिवेट करताय सबके अंदर बहुत सारी शक्ती आहे प्रत्येक माणसामध्ये खूप शक्ती आहे आणि ती खूप शक्ती सुप्त शक्ती आहे ती खूप शक्ती सुप्त शक्ती आहे फक्त त्याला कोणीतरी लढ एक मी मराठीमध्ये पोयम वाचत होता कोणीतरी आपल्याला पाहिजे तू फक्त लढ म्हण एक कोणीतरी असा मोटिवेट करणारा आपल्या आयुष्यात पाहिजे पहिले हे कॉमर्शियल नव्हतं आता कॉमर्शियलाइज झालेला आहे खूप काहीतरी झालेलं आहे मार्केटमध्ये पण पहिले कसं होतं आपल्या घरात किंवा गावात एक संत असायचे त्यांच्याकडे लोक जायचं सर्व मेरा लडका मिट्टी बहुत खाता है मेरा है वो काम पे नहीं जाता है देखो इसको क्या हो गया है तर प्रत्येक जण काय करायचं की असं कुठेतरी जाऊन ते सोल्युशन घ्यायचं आता काय झालंय आता विभक्त परिवारमध्ये म्हणजे पहिले संयुक्त परिवार होता म्हणजे आजोबा आणि आजी होते आपल्याला मोटिवेट करण्यासाठी आता लोक विभक्त परिवार मध्ये आले उसमें क्या है हसबेंड वाइफ और बच्चे बस इतना है तो काही ना काही मार्गदर्शन करने के लिए पडती है लोगों को आणि मी दोन हजार अठरा मध्ये मी ऑफिशियली असं ट्रेनिंग घेतलं त्याचं अबोधन मी करायचं हाऊसी म्हणून काम करायचं त्याला मी कधी प्रोफेशनल बनवलं नव्हतं हो कोणी पण आलं मार्गदर्शन विचारायला मी लगेच मार्गदर्शन करायचं आतापर्यंत आपण तीन लाख पेक्षा जास्त लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे रोज कुठे ना कुठे आपला प्रोग्राम सेमिनार माझा एक लक्ष आहे कमीत कमी एक व्यक्तीना रोज मार्गदर्शन म्हणजे मोटिवेट करायचं कमीत कमी एक मिनिमम म्हणजे आपण कुठेही असू द्या हॉस्पिटलमध्ये पण असेल ना सलाईन पण लागला असेल ना तरी पण एक व्यक्तीनं आपण मार्गदर्शन करायचं मोटिवेट करायचं नसेल तर आपल्याकडे युट्यूबचा प्लॅटफॉर्म आहे नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहे नसेल तर आपण कोणातरी कॉल करून त्याला विचारपूस करायला पाहिजे तर हे लाईव्ह कोचिंगमध्ये माझ्या माझा जे मेन कोर माझे जे स्पेशलिटी तुम्ही बोलू शकतात किंवा निश बोलू शकतात माइंडसेट जैसा बटाटे बटाटा एक कहा ना बटाटा या आलू है या पोटैटो है तो पोटैटो एक ऐसा ऐसा इंग्रेडिएंट है उसको आप भाजी में डालो किसी भी भाजी में डालो उसको टमाटर के साथ डालो उसको आप दाल में डालो उसको कांदा पोहा में डालो उसको आप आ, उसको मिठाई में डालो उसको ग्रीस भी बनता है सटर में जो तो ग्रीस लगता है ना उसमें भी वो बटाटे से बनता है तो बटाटा ना किधर भी एडजस्ट हो जाता है उसी तर से माझ्या जे लाइव कोचिंग मध्ये सर्वात चांगली जी गोष्ट आहे मला फीडबॅक मिळालेला आहे आज पण मी ऍक्च्युली मी आज पण सेशन माझा घसा बसलाय पण दोन दिवसापासून मी सेशन घेतोय उद्या उद्या पण सेशन है। तर है तो है। आहे तर मला एक गोष्ट समजली आहे की प्रत्येक ह्याच्यामध्ये माइंडसेट महत्वपूर्ण आहे पहिले माइंडसेट हा शब्द नव्हता हे आताच आलं पाच सहा वर्ष झाले माइंडसेट आला त्याचा अगोदर होता ऍटिट्यूड पण अॅटिट्यूड वापर झाला की आता ते निगेटिव्ह मध्ये वापर केला जातो देखो उसको कितिट्यूड आहे देखो उसको कितिट्यूड आहे अरे पैसा कमाल ऍटिट्यूड आली तो अॅटिट्यूड नाही आहे ऍटिट्यूड सर्वात चांगलं गोष्ट जे आहे आमच्या जेम्स एलेननी सांगितलंय जेम्स एलन एक खूप चांगले शास्त्रज्ञ होते मान मानस मनो मनोपचारचे मनो त्यांनी सांगितलंय हे जगाला सोडता सोडता त्यांनी सांगितलं द ग्रेटेस्ट डिस्कवरी ऑफ माय जनरेशन इज ूड द ग्रेटेस्ट डिस्कव्हरी ऑफ माय जनरेशन इज ह्यूम कॅन चेंज इज लाईफ बायंजिंग हिज एटिट्यूड जेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य बदलतो तसंच आताची भाषा द ग्रेटेस्ट आज अगर आज अगर जेम्स एलेन जिंदा होते अभी और दिनेश गुप्ता से अगर बात कर रहे होते या इस मंच पे आते तो बोलते द ग्रेटेस्ट डिस्कवरी ऑफ माय जनरेशन इज ह्युमेन कॅन चेंज इज लाईफ बाय चेंजिंग आर हर माइंडसेट जसं आपण माइंडसेट चेंज करणार आपलं आयुष्य बदलणार आणि हे मी करून दाखवलंय मी आय टी आय मध्ये असताना मी जेव्हा मी मागोवा घेतो माझ्या आयुष्याचा जेव्हा मी आय टी आय मध्ये होतो तेव्हा मी माझं मानसिकता चेंज केली माझ्या बरोबर वर पंच्याहत्तर लोक होते मला माहित आहे ते आज खूप म्हणजे कधी कधी भेटतात ते पण सर्व लोक कुठे मला माहित नाही पण काही लोकांना मी बघतो ते आज आजपर्यंत कंपनीमध्ये काम करत आणि चांगलंच आहे चांगलं कुठेतरी सेट झालं पाहिजे पण मी माझं आयुष्य बदललं कारण मी माझी मानसिकता बदलली डिप्लोमा नंतर मी खूप लोक माझे मित्र होते ते डिप्लोमा नंतर थांबले तिथेच ते बोलत नाही आमचे आगे नाही होय का पढाई बस ते डिप्लोमा नंतर थांबले पण मी बोलो बघू आपण महात्मा गांधी नेहमी सांगायचं कम वाट मे कम वाट मे जो होगा देखा जायगा बघू ना काहीतरी म्हणजे कमी ना आपण म्हणजे आयुष्यामध्ये कधी आपण असं रिग्रेट नाही झालं पाहिजे कि मेने हे काम नाही किया माझे वडील नेहमी सांगतात मी आतापर्यंत साडे दहा हजार पुस्तक वाचले आणि आज पण पुस्तक चालू आहे आता पण पुस्तक वाचन चालूच आहे तर मला वडील सांगायचं की पुस्तक पडते राह समजा कोणाला लाईफ कोच व्हायचं असेल तर त्यांनी चार गोष्टीवरती जास्त भर दिले पाहिजे पुस्तक वाचा चांगले व्हिडिओ बघा चांगले व्हिडिओ बनवा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळते लोकांना तुम्ही संपर्क साधून लोकांशी बोला पहिले पहिले वो आपको इग्नोर करेंगे तर आपण नेहमी प्रयत्न करत राहायचं कधी कर आपल्याला रिग्रेट नाही झालं पाहिजे मी आयुष्यात हे नाही केलं मी आयुष्यात ते नाही केलं आपल्याला प्रत्येकाला संधी मिळालेली आहे खूप लोक तुम्ही बघणार की कोरोनामध्ये खूप लोकांना म्हणजे हे झालं नुकसान झालं पण खूप लोकांना फायदा पण झाला खूप लोकांना जे नवीन जे जे नवीन वाले ज्यांचा माइंडसेट अपग्रेडेड ग्रोथ माइंडसेट होता त्यांनी लगेच स्वतःला अपग्रेड केला एक खूप चांगली गोष्ट आहे पुराणामध्ये आलेले ते पुराण मधली एक लहान म्हणजे पक्षी असते ते आणि ते लोकांना सांगते की मी बहुत अच्छा गाना गाती प्लीज अलाव किजे का लोक त्याला इग्नोर करतात परत ते जाते दोन महिन्यानंतर की मी बहुत अच्छा गाना गाती अरे तुम पिछली बार भी थी एक काम करू चलो एक लाईन गाओ मग ती एक लाईन गाते तिसऱ्यांदा परत त्यांच तिथे एक मोठा फेस्टिवल असतं त्याला इन्व्हिटेशन पाठवतात की आप आप आएंगे हमारे इसमें गाना गायंगे क्या मग त्याला गाण्या गाण्यासाठी त्या पक्षीला बोलवतात आणि शेवटी त्याला सत्कार सथ, करतात तर आपल्याला स्वतःला ते सांगायला लागेल को खुद कोई प्रमोट करना पडेगा कोई हमारे लिए काम नाही करेगा एक बिजनेसमॅन बोलता नाही वगोने मेरे बारे मे बोलना नहीं अपने को पहले लोगों को कोमजना पडेगा आणि सांगा लोकांना सांगा काय चुकीचं नाही आपल्या प्रोडक्ट बद्दल आपल्या बिझनेस बद्दल सांगायचं जितना भी है को बताना आप को बताते रहिएगा और आपने इतना अच्छा प्लेटफॉर्म दिया मैम आपने यहाँ पर बुलाया जाते जाते बस इतना ही बोलूंगा मैं कि मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबो में आशाएं दिल में है अरमान यही कुछ कर जाए कुछ कर जाए सूरज सा तेज नहीं फिर भी दीपक सा जलता देखोगे मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक रोकोगे तो हमको कोई रोकने वाला नहीं है मैडम हमको रोकने वाला हमारे अंदर जो एक अंतर मन है ना हमारे अंदर दो सिंह है एक सिंह है उसको मैं बोलता हूँ हैप्पी सिंह और दूसरा है दर्दी सिंह तो अपने को क्या करना है आज के बाद से अगर आप ये चैनल देख रहे हैं और जितना अच्छा प्लेटफॉर्म आपने दिया है तो मैं बोलना चाहूंगा हैप्पी सिंह को काम पे लगाओ बस आप सक्सेस हो जाएंगे और दर्दी सिंह को दूर रखो जितना आप दर्दी सिंह को बुलाएंगे ना तो आपके पास से अवसर चला जाएगा आपके पास से लोग चले जाएंगे आपके पास से बिजनेस चला जाएगा आपके पास से हर चीज धीरे धीरे गायब हो जाएगा और हैप्पी सिंह क्या करता है वो अट्रैक्ट करता है हर चीज को आपके पास लोग आएंगे आपके पास अच्छे लोग आएंगे अवसर आएंगे बिजनेस आएगा लोग आपको स्टेज पर बुलाएंगे मंच पर बुलाएंगे अवार्ड देने के लिए सत्कार करने के लिए तो आज के बाद से हैप्पी सिंह को काम पे लगा दो और आप हैप्पी सिंह के भी मालिक है और दर्दी सिंह के भी मालिक है किसको काम पे रखना है ये आप डिसाइड करो थैंक यू थैंक यू सर तुमची जी मुलाखत आहे ती बघूनच आनंद झालाय आणि मला वाटतं आनंदश्री म्हणून मला वाटतं कदाचित त्याच्यासाठीच तुम्हाला बोलत असतील तुम्ही खूप महत्वाचे मुद्दे इथे शेवटच्या उत्तरामध्ये सांगितलेत पहिला मुद्दा तर लोक स्वतःबद्दल बोलायला घाबरतात स्वतःच्या प्रोडक्ट किंवा स्वतःच्या सर्व्हिसेस बद्दल बोलायला घाबरतात त्यांना कुठेतरी त्यांच्याच कामाचा किंवा त्यांच्याबद्दल बोलण्याचा कमीपणा वाटतो कारण का मी गेले रोज मुलाखत घेते लोकांची तुम तर कुठेतरी जेव्हाही मी लोकांना फोन करते की तुम्हाला तुमच्याबद्दल बोलायचं तर सुरुवात इथून होते की मी काहीच आयुष्यात नाही केलं मी काय बोलू किंवा मला बोलता नाहीयेत तर हा जो मुद्दा आहे हा खूप मला वाटतं लोकांनी समजला पाहिजे की आपणच आपल्याबद्दल बोलायला पाहिजे कोणी तिसऱ्या व्यक्ती आपल्यासाठी येऊन आपल्यासाठी बोलणार नाहीये तर आपण स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे आणि स्वतःसाठी बोलायला पाहिजे दुसरी गोष्ट असं तुम्ही खूप महत्वाची म्हणालात की ती माइंडसेट जर तुम्ही एकदा ठरवलं की आपण हे गोष्ट करू शकतो आपल्याला पॉसिबल आहे तर ते नक्कीच पॉसिबल आहे आणि जर तुम्ही ठरवलं की नाही करू शकत तर ते नाही होणार तर माइंडसेट खूप इम्पॉर्टन्ट रोल प्ले करतात आणि ह्या खूप महत्वाचे मुद्दे तुम्ही आ, या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच आनंद रहा आणि खुश रहा धन्यवाद धन्यवाद